नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. बीडनंतर परभणीत उठाव झाला. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा द्या आणि धनंजय मुंडे यांचा मंत्रिपदाचा राजीनामा द्या अशी जोरदार मागणी परभणीत काढण्यात आलेल्या सर्वपक्षीय मोर्चांच्या माध्यमातून करण्यात आली. हजारोंच्या उपस्थितीत निघालेल्या या मोर्चाला व्यापाऱ्यांना आपापली दुकाने बंद ठेवून उत्स्फूर्त पाठिंबा दिला. मोर्चाच्या पार्श्वभूमीवर शहरात तगडा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. पवनचक्कीच्या वादातून मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची 9 डिसेंबर रोजी अमानुष हत्या करण्यात आली. याच प्रकाराशी संबंधित खंडणीच्या गुन्ह्यात मंत्री धनंजय मुंडे यांचा खास वाल्मिक कराड हा सीआयडीला शरण आला आहे. त्याचबरोबर आतापर्यंत या प्रकरणात 6 जणांना अटक करण्यात आली आहे. आरोपींना फासावर लटकावा आणि धनंजय मुंडे यांचा राजीनामा द्या या प्रमुख मागणीसाठी आज परभणीत सर्वपक्षीय सर्वधर्मीय मोर्चा काढण्यात आला. जिंतूर रोडवरील नूतन शाळेपासून मोर्चाला प्रारंभ झाला. सुभाष रोड, छत्रपती शिवाजी महाराज चौकामार्गे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ मोर्चाचा समारोप करण्यात आला. या मोर्चात शिवसेना खासदार संजय राऊत जाधव, खासदार बजरंग सोनवणे, भाजपाचे आमदार सुरेश धस, आमदार डॉक्टर राहुल पाटील, आमदार संदीप क्षीरसागर, आमदार राजेश विटेकर, नरेंद्र पाटील, ज्योती मेटे यांच्यासह देशमुख कुटुंब सहभागी झाले होते. मोर्चाच्या पार्श्वभूमीवर कडक बंदोबस्त ठेवण्यात आला होता. शिवसेना खासदार संजय जाधव यांनी परळीत थर्मलच्या राखेतून होणाऱ्या अवैध धंद्यावर आवाज उठवला. या गडचिरोलीचे लोक गंगाखेडपर्यंत पोहोचले असल्याचे ते म्हणाले. गोदाकाठीवरील वाळूच्या तस्करीला रोखण्यात यावे अशी मागणीही त्यांनी यावेळी केली. संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे असेही ते म्हणाले. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.